G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा इथं महाआरोग्य रक्तदान शिबिराचं आयोजन, दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांना साहित्य वाटप होणार. उमरगा जनता बँकेचे चेअरमन शरण पाटील यांची माहिती. उमरगा इथं 4 व 5 मार्च रोजी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, मधुमेह, क्षयरोग, बालरोग, नेत्र, कान, नाक, घसा आदींसह सर्वच रोगांची मोफत तपासणी, औषधोपचार व आवश्यकतेनुसार मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी महारक्तदान शिबिरही होणार असून दिव्यांग वयोवृद्ध व्यक्तींना मोफत साहित्य वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांचे आयुष्मान भारत कार्ड काढण्यात येणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असं आवाहन उमरगा जनता बँकेचे चेअरमन तथा भाजपाचे युवा नेते शरण बसवराज पाटील यांनी केलं आहे. शरण पाटील यांनी उमरगा इथं शनिवारी पत्रकार परिषद घेऊन या शिबिराची माहिती दिली. मंगळवार दिनांक 4 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आदर्श महाविद्यालय उमरगा इथं या शिबिराचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री भगवंत खुबा यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य यांची उपस्थिती होती. मराठवाड्यातील जास्तीत जास्त गरजूंनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, असं आवाहन उमरगा जनता बँकेचे चेअरमन तथा भाजपाचे युवा नेते शरण पाटील यांनी केलंय. या पत्रकार परिषदेला जिल्हा परिषद माजी सदस्य रफिक तांबोळी, माजी सभापती सचिन पाटील, योगेश राठोड, दगडू पाटील, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, डॉक्टर शौकत पटेल, महेश माशाळकर, राजू मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.